माझं वय 19 वर्ष झालं तेव्हा माझी मावशी आमच्या घरात काम करत होती. माझे आईवडील काही महिन्यांसाठी भारताबाहेर गेले होते. मावशी 40 वर्षांची सुंदर महिला होती आणि ती नेहमी मला आंघोळ घालण्याचा आग्रह करायची. तिला हे समजून घ्यायला तयार नव्हती की आता मी मोठा झालो आहे. एके दिवशी तिनं मला सांगितलं, जेव्हा तू लहान होतास तेव्हा मी तुला माझ्या खांद्यावर घेतलं होतं. मी तिला म्हटलं, मावशी, मला लाजवत जाऊ नकोस, पण ती ऐकायला तयार नव्हती. माझं नाव विशाल आहे. माझं वय 19 वर्षे आहे. लोक म्हणतात मावशी म्हणजे आईचा दुसरं रूप, पण मी कधीच विचार केला नव्हता की मला मावशीसोबत असं काही अनुभवायला मिळेल. जेव्हा माझे आईवडील 2 महिन्यांसाठी परदेशात गेले, त्यांनी घराचे कामकाज बघायला एक नोकराणी पाठवली. दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता घराची बेल वाजली. मी दरवाजा उघडलं. समोर एक सुंदर, उंच बांध्याची बाई उभी होती. ती म्हणाली, या घरात एक नोकराणीची गरज आहे ना? मी म्हणालो, माझ्या आईनं तुम्हाला बोलावलं असणार आणि तिला घरात या म्हणाल. माझ्या आईला फोन करून मी सांगितलं की नोकराणी आली आहे. तिच्या येण्याने आईच्या चिंता दूर झाल्या. दिवसभराच्या कामानंतर संध्याकाळी जेव्हा ती सुट्टी घेण्यासाठी तयार झाली तेव्हा ती म्हणाली, विशाल, मी सकाळपासून तुझ्यासोबत आहे, पण तू मला ओळखलं नाहीस. तिचं ऐकून मला आश्चर्य वाटलं. मी तिला म्हणालो, मी तुला एक काम करणारी बाई म्हणूनच ओळखलं आहे, तुझी दुसरी ओळख काय आहे? त्यावर ती म्हणाली, मी या घरात नोकराणी म्हणून आले आहे, पण यापूर्वी मी तुझ्या आईची बहीण नावाने ओळखली जायची. माझं नाव सुमन आहे. मी लहानपणापासून तुझी खूप काळजी घेतली आहे. मी तुझी मावशी आहे. माझ्या देखभालीसाठी माझ्या आईने मावशीला बोलावलं होतं हे मला माहीत नव्हतं. मला हे देखील माहीत नव्हतं की सुमनजी माझी मावशी आहे. मुलं मोठी झाली की त्यांना लहानपणच्या गोष्टी लक्षात राहत नाही आणि माझ्यासोबतही असंच झालं. पण मी तिचं नाव घेतल्यामुळे जसं सुमन मावशीने माझा हात धरला, मला त्यांच्या स्पर्शातून आईचं अस्तित्व जाणवलं. मी तिला म्हटलं, आज इतक्या वर्षांनी मावशीशी भेटतोय, यामुळे मी खूप आनंदी आहे. ती पाहून हसली, कारण तिला कळलं की मी तिला ओळखलं आहे. संध्याकाळचे 6 वाजले होते. मी तिला म्हटलं की आता घराचं सगळं काम झालं, तुम्ही आता जाऊ शकता, उद्या वेळेवर या. यावर ती म्हणाली, विशाल बाळा, माझं स्वतःचं घर नाहीये.
जर तू माझ्या पगारातलं 2000 कमी दिलंस तरी चालेल, पण जर मला राहायला एक खोली मिळाली तर खूप बरं होईल. मी माझ्या आईला फोन करून सगळं सांगितलं. आईने सांगितलं की आमच्या घरात एक रिकामी खोली आहे, ती तिला दे. ती घरात राहिल्यावर तुला हवं ते लगेच मिळेल आणि तुला काही छोटंमोठं काम करावं लागणार नाही. आईचं ऐकून मी तिला घरात एक खोली दिली. ती स्वतःसोबत काहीही कपडे आणले नव्हते, त्यामुळे मी तिला आईच्या काही जुन्या साड्या दिल्या आणि आईच्या खोलीत बदलून घ्यायला सांगितलं. मी बाहेर आलो आणि जवळजवळ 10 मिनिटांनी आईच्या खोलीत गेलो, कारण मला चार्जर घ्यायचा होता. कपडे बदल झाल्यानंतर मी आत गेलो. ती म्हणाली, विशाल, ये माझ्यासमोर बस आणि सांग, तुझ्या आईची ही साडी माझ्यावर कशी दिसते? ती खूप सुंदर दिसत होती. 40 वर्षांची असूनही तिचं शरीर अजूनही टवटवीत वाटत होतं. काही दिवस असेच गेले. तिला घरात येऊन 10 दिवस झाले होते, तेव्हा तिने मला लहानपणाच्या आठवणी सांगायला सुरुवात केली. त्या आठवणींनी मला माझं बालपण आठवायला लावलं. सुमन मावशीने मला थोडं त्रास दिला होता. तिला आले काही दिवसच झाले होते की तिनं मला म्हटलं, विशाल, आज मी तुला स्वतः आंघोळ घालते. मी तिला नकार दिला, पण ती अजूनही हट्ट धरून होती. मी शॉवर घेतल्यानंतर बाहेर आलो आणि पाहिलं की मावशी माझ्या खोलीत बसली होती. ती म्हणाली, तू माझ्या हातून आंघोळ घ्यायला नकार दिलास, पण आता मला तुझं ओलं डोकं पुसायला दे. मी तिला टॉवेल दिला आणि तिच्यासमोर बसलो. तिने माझे केस पुसले. ती आमच्या घरातील सदस्यासारखीच होती, त्यामुळे मी तिच्यासोबत खूप मोकळेपणाने वागत होतो. मी तिला म्हणालो, तुम्ही या घराला तुमचं घर समजा. माझं हे ऐकून ती मनापासून ऐकत होती. एक संध्याकाळी मी मित्रांसोबत वाढदिवसाच्या पार्टीला जाणार होतो. तेव्हा मावशीने विचारलं, तू कुठे जात आहेस? मी सांगितलं, मी एका पार्टीला जात आहे. मावशी म्हणाली, तू मला घराचा सदस्य म्हणतोस आणि एकटाच बाहेर जातोस. कधीतरी बिचाया मावशीला पण बाहेर फिरवून आण. त्यावर मी म्हटलं, ठीक आहे, मी तुला बाहेर फिरायला घेऊन जातो, पण बाहेरच्या आधुनिक वातावरणात तुम्ही स्वतःला सांभाळू शकाल का? त्यावर त्यांनी मला संमती दिली. मग मी त्यांना आईच्या खोलीतून एक सुंदर साडी घालून तयार होण्यास सांगितलं, कारण पार्टी खूप छान होती. जेव्हा त्या तयार होऊन आईच्या खोलीतून बाहेर आल्या, तेव्हा त्यांना पाहून माझे डोळे चमकले.
मावशीची सौंदर्याची चमक माझं लक्ष ताबडतोब वेधून घेतली. मला वाटलं की त्या थोड्या वयस्कर असतील, पण त्या खूपच सुंदर दिसत होत्या. त्या आईच्या खोलीतून फक्त साडीच नव्हे, तर साडीचा अर्धा भाग घालून आल्या होत्या आणि मेकअप करून एक मॉडेलसारख्या दिसत होत्या. त्या खूप सुंदर दिसत होत्या. साध्या साडीतच त्यांचा एक वेगळा अवतार दिसत होता. त्या 40 वर्षांच्या नाहीत असंच वाटत होतं. त्या पोशाखात त्यांचं शरीर नाजूक आणि लवचिक वाटत होतं. जेव्हा त्यांच्यावर माझी नजर गेली तेव्हा मी लाजून डोकं खाली झुकवलं. मग जसा मावशी माझ्या जवळ आली, तिचा पाय तिच्या हिल्समधून घसरला आणि त्या माझ्यावर पडल्या. त्यांच्या सौंदर्याच्या सुगंधानं माझ्याभोवती वातावरण सुवासिक झालं आणि त्यांचं अस्तित्व मला भिडलं. मी एक वेगळीच भावना अनुभवू लागलो, पण मावशी अजूनही माझ्यावरून उठल्या नव्हत्या. त्यांनी मला घट्ट पकडलं, त्यामुळे मला स्वतःला ताब्यात ठेवणं कठीण झालं होतं. काही होण्याआधी अचानक मावशी हलल्या, तेव्हा मला भान आला आणि मी त्यांना दूर केलं. मी त्यांना म्हटलं, तुम्ही जो मेकअप केलाय त्यात तुम्ही एक मॉडेलसारख्या दिसताय, पण कृपया हिल्स घालू नका, मला तुम्हाला प्रत्येक पावलावर उचलायला लागेल. मग त्यांनी हिल्स काढून ठेवल्या आणि आईच्या फ्लॅट सँडल घातल्या. आम्ही दोघं गाडीत बसून पार्टीसाठी निघालो. पार्टीतही माझे मित्रांना असं वाटलं की त्या माझ्या गर्लफ्रेंड आहेत. खरंतर त्या एक गर्लफ्रेंडसारख्या वाटत होत्या. त्यामुळे पार्टीत माझ्या सर्व मित्रांना त्यांनी मी त्यांची गर्लफ्रेंड असल्याचं सांगून गोंधळात टाकलं. पार्टी संपल्यावर मी त्यांना विचारलं की असं का केलं. त्या म्हणाल्या, तुझे मित्र जेव्हा मला तुझी गर्लफ्रेंड समजले तेव्हा तुझं चेहऱ्यावरचं भाव बघण्यासारखं होतं. तुला हे आवडलं नसेल तर मी माफी मागते. मी म्हणालो, तुम्हाला माफी मागायची गरज नाही, तुम्ही जे केलं ते योग्यच केलं. त्या म्हणाल्या, मी तुला लहानपणापासून ओळखते. जेव्हा तू 2 वर्षांचा होतास तेव्हापासून मी तुझी काळजी घेतली आहे. मला तुझ्या स्वभावाची पूर्ण कल्पना आहे. हे ऐकून मी हसून म्हणालो, आता आपण दोघं मित्र आहोत. त्या म्हणाल्या, मग आता तू मला सुमन म्हणून बोलव. त्या 40 वर्षांच्या असल्या तरीही त्यांना नावानं हाक देताना मला थोडी लाज वाटत होती, पण त्या तरुण मुलीसारख्या दिसत होत्या, त्यामुळे सुमन हा शब्द माझ्या तोंडून निघाला. त्यांचं नाव ऐकून त्या नवीन नवरीसारख्या लाजल्या. आम्ही घरी पोहोचलो आणि दोघंही थकलो होतो, म्हणून आमच्या आमच्या खोलीत गेलो. दुसऱ्या दिवशी मला कॉलेजसाठी कोणती शर्ट घालायची हे कळत नव्हतं. आईला फोन करून विचारणार होतो, तेव्हा सुमन खोलीत आली.
तिने मला फोन ठेवायला सांगितलं आणि म्हटलं, जेव्हा मी घरी आहे मग तुला आईला फोन करून त्रास देण्याची गरज काय आहे? तू मला सांगू शकतोस, माझी निवड तितकीही वाईट नाही. मग सुमनने मला तिच्या पसंतीची एक शर्ट काढून दिली. मी ती घालून कॉलेजला निघालो. त्या रात्री सुमन माझ्या खोलीत आली आणि म्हणाली, तू खूप थकला आहेस, आज मी तुझ्या डोक्यावर तेलाची मालिश करते. तिचा हात माझ्या केसांतून फिरताच मला थंडी वाटली. हळूहळू तिचा हात माझ्या पाठीपर्यंत गेला. आईला अशा प्रकारे माझी काळजी घेण्याचा वेळ कधीच मिळाला नाही. मी विसरलोच होतो की आईने मला कधी तेल लावलं होतं. पण आज सुमन माझ्या डोक्यावर मालिश करत होती. तिच्या हाताच्या स्पर्शाने मला झोप लागली. दुसऱ्या दिवशी मी उठलो तेव्हा पाहिलं की सुमन माझ्या पायाजवळ झोपली होती. मी तिला जागी केलं आणि विचारलं, तुम्ही इथे काय करताय? ती म्हणाली, काल तुझ्या डोक्यावर मालिश करताना मलासुद्धा झोप लागली. सकाळी सुमनने मला एक प्रश्न विचारला, ज्यामुळे मला विचार करायला भाग पडला. त्यांनी रात्री काहीतरी सांगितलं. मी तुझ्या खांद्यावर हात ठेवला होता, तर तू लगेच झोपला. तुझ्या आईला तुला वेळ देण्यासाठी वेळ नाही का मिळत? कधी तुझ्या डोक्याला तेल लावून मसाज नाही केला का? मी त्यांना सांगितलं नाही की माझ्या आईला तिच्या कामामुळे माझ्यासाठी वेळ मिळत नाही. त्याच्या विरुद्ध मी त्यांना सांगितलं, असं काही नाही, माझी आई माझी खूप काळजी घेते. सुमनने डोकं हलवलं आणि बाहेर गेली. थोड्याच वेळात आम्ही दोघं नाश्त्याच्या टेबलवर बसलो होतो. तेवढ्यात घराची बेल वाजली आणि आईबाबा दोघे घरी आले. मी माझ्या पालकांना बघून खूप खुश झालो. आई आणि बाबा घरी आले तेव्हा बाबांची नजर देखील सुमनजीकडे होती. ते तिला वरून खाली बघत होते आणि आज ती आणखी सुंदर दिसत होती. बाबांची नजर तिच्यावरून हटवण्यासाठी मी बाबांच्या गळ्यात गेलो. आईला सुमनजी चांगली ओळखत असल्यामुळे आईने गळाभेट घेतली. त्या रात्री जेवताना मी बाबांना पुन्हा वेगळ्या नजरेने सुमनकडे बघताना पाहिलं. मला समजलं नाही की ते तिला इतकं का घुरून बघत आहेत. त्यांचा तिच्यावर असा कटाक्ष बघून मला अस्वस्थ वाटत होतं. जेवल्यावर ते त्यांच्या खोलीत गेले, पण सुमन स्वयंपाकघर साफ करत होती. स्वयंपाकघर साफ करून ती तिच्या खोलीत गेली. थोड्या वेळानंतर मीही तिच्या खोलीत गेलो, कारण मला काहीतरी सांगायचं होतं. माझ्या येण्याने सुमन चकित झाली. मी तिच्याकडे म्हणालो, तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. मी आहे तुमचा विशाल.
त्यावर सुमन म्हणाली, तू इतक्या अचानक आलास की मी थोडी घाबरले. त्यावर मी म्हटलं, नाही सुमन, काही काम नव्हतं. आज आपण फार बोललो नाही, म्हणून मी आलो. सुमन म्हणाली, ठीक आहे, तुला माझी गरज असली तर रात्रीच्या अर्ध्यात सुद्धा मला फोन करू शकतोस. मी तिच्या खोलीतून लगेच बाहेर पडलो. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजले तरी अजून नाश्ता तयार नव्हता. सुमनजी रोज 8 वाजता माझ्यासाठी नाश्ता आणायची, पण आज 9 वाजेपर्यंत आला नाही. म्हणून मी स्वयंपाकघरात जाऊन पाहिलं, नाश्ता तयार का झाला नाही. तिथं पाहिलं तर सुमन तिचं डोकं खाली घालून विचारात होती. मी विचारलं, काय झालं? तेवढ्यात बाबाही स्वयंपाकघरात आले. बाबा पाहून तिने आपलं डोकं माझ्याकडून फिरवलं. कालपासून बाबांची वाईट नजर सुमनजीकडे होती. मी तिच्या साथीला उभा राहू शकत नाही, म्हणून मला हे समजून घ्यायचं होतं की एकाच दिवसात असं काय झालं. मी विचारलं, काय झालं? ती म्हणाली, तुझ्या बाबांनी. ती काहीतरी सांगणार होती, पण त्याच वेळी बाबा स्वयंपाकघरात आले. बाबा दिसताच तिने आपलं डोकं माझ्याकडून बाजूला केलं. कालपासून बाबांची वाईट नजर सुमनजीवर होती आणि मी त्यांच्या या वागण्यामुळे अस्वस्थ होतो. सुमन फक्त माझी मावशी नव्हती, तर आता आमच्यात मैत्रीही निर्माण झाली होती. मी तिच्यावर असं दुर्व्यवहार होताना पाहू शकत नव्हतो. माझ्या मनात हे जाणून घेण्याची इच्छा होती की एका दिवसात बाबांनी तिच्यासोबत असं काय केलं की ती इतकी घाबरली आहे. त्या रात्री मी झोपण्यासाठी माझ्या खोलीत गेलो, पण मनाला चैन पडत नव्हतं. मग मी ठरवलं की मला सुमनला भेटावं. मी माझं खोली सोडून सुमनच्या खोलीत गेलो. तिथं मी पाहिलं की माझे बाबा सुमनच्या खोलीत होते. त्यांनी तिच्या हातात पैसे दिले होते. त्यांचं हे पाहून मला मनात शंका आली, पण बाबा तिला इतके पैसे का देत आहेत? सुमन बाबांना सांगत होती, मी विशालशी भेटल्याशिवाय या घरातून जाणार नाही. हे ऐकून माझ्या मनात विचार आला की कदाचित तिला माझ्यावर प्रेम असावं. मला वाटलं की वेळ वाया न घालवता तिच्या खोलीत जावं. मी तिथं जाऊन बाबांना विचारलं, तुम्ही सुमनसोबत काय करत आहात? इतक्यात आईही तिथं आली. त्यांनी मला पाहून थोडं घाबरल्यासारखं दिसलं. मग ते मला माझ्या खोलीत जाऊ सांगू लागले. मी त्यांना सांगितलं, मी आता लहान नाही, मला सगळं जाणून घ्यायचं आहे. सुमन माझ्याकडे आली आणि मला मिठी मारून रडू लागली.
ती म्हणाली, विशाल, तूच आहेस इथे जो मला समजतोस. मी खूप दिवसांपासून तुला सत्य सांगण्याचा विचार करत होते, पण मी गप्प राहिले. तिने मला सत्य सांगण्याचा निर्णय घेतला आणि म्हणाली, विशाल, तू या श्रीमंत आईवडिलांचा मुलगा नाहीस, तू माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा आहेस. तुझी आई सुशीला, जी काही वर्षांपूर्वी या घरात काम करत होती, तिने जुळ्या मुलांना जन्म दिला होता आणि यातील एक मुलगा म्हणून तुला तुझ्या पालकांनी दत्तक घेतलं. हे ऐकून माझ्या मनात काही प्रश्न निर्माण झाले, पण मी तिला सांगितलं, तू माझी मावशी असशील हे खरं, पण मी इथे राहून माझं आयुष्य नष्ट करू इच्छित नाही. मी तिला सांगितलं, माझे आईवडील जरी दत्तक असले तरी मला खूप चांगलं आयुष्य दिलं आहे. त्यावेळी माझ्या आईवडिलांनी सुमनला सांगितलं, या घरातून निघून जा, पण माझ्या जुळ्या भावासाठी त्यांनी तिला काही पैसे देऊन सोडून दिलं. काही वर्षांपूर्वी त्यांनी सुमनला पैसे दिले होते माझ्या देखभालीसाठी, पण तिने माझ्या मोठ्या भावाची व्यवस्थित देखभाल केली नाही. त्याने चुकीच्या संगतीत राहून आयुष्य बर्बाद केलं. माझे आईवडील माझ्यासाठी नेहमीच आदर्श राहिले आहेत आणि त्यांनी माझं जीवन घडवलं आहे. सुमनच्या ह्या हेतूचा मला उलगडा झाला, पण मला सुमनने दिलेला धडा लक्षात ठेवावा असं वाटलं. ही होती गोष्ट. तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा आणि गोष्टीचा खजिना स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओची माहिती मिळेल. धन्यवाद. या गोष्टीतून अनेक महत्त्वाचे धडे शिकायला मिळतात. 1. विश्वास आणि सत्याची पारख करणे. नातेवाईक असो वा जवळची व्यक्ती, अंधविश्वासाने न वागता सत्य जाणून घेणे आणि त्या व्यक्तीच्या हेतूचा विचार करणे आवश्यक आहे. 2. पालकत्व आणि प्रेमाचे महत्त्व. सजीव प्रेम आणि योग्य संस्कार यांची किंमत पैशांपेक्षा खूप मोठी असते. विशालचे दत्तक आईवडील त्याच्यावर निस्सीम प्रेम करतात आणि त्याला एक आदर्श जीवन देतात. त्यामुळे रक्ताचं नातं नसतानाही त्यांनी विशालला त्यांचा खरा मुलगा मानलं. 3. लोभातून आलेली फसवणूक. सुमनची लालसा तिला खोटी गोष्टी सांगण्यास प्रवृत्त करते. त्यामुळे पैशाचा लोभ हा नातेसंबंध आणि माणुसकीला तोडतो हे लक्षात येते. 4. आयुष्याचे सकारात्मक दृष्टिकोन. परिस्थिती काहीही असो, सकारात्मकता टिकवणे महत्त्वाचे आहे. विशाल त्याच्यासाठी केलेल्या त्याच्या दत्तक पालकांच्या प्रेमाचा आदर करतो आणि त्या सकारात्मक दृष्टिकोनातून त्याचे नाते आणखी घट्ट होते. 5. स्वतःचा विचार करून योग्य निर्णय घेणे. विशाल त्याच्या मावशीच्या गोष्टींवर विश्वास ठेवून लगेच निर्णय घेत नाही.
तो शांतपणे विचार करून योग्य आणि जबाबदार निर्णय घेतो. ही गोष्ट आपल्याला शिकवते की पैशांपेक्षा खरा विश्वास, प्रेम आणि चांगले संस्कार आयुष्यात जास्त महत्त्वाचे असतात.